दुसऱ्या कोणत्याही मुला मुलीचे किंवा जी आज आमच्या कुटुंबावर आहे ती कोणत्याच कुटुंबावर येऊ नये आणि माझे वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर ते एक समाजसेवक होते त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं त्यांनी आमच्या कुटुंबाकडे कसलंच लक्ष दिलं नाही म्हणजे होते आणि असेच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा न्याय मिळू तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा आमच्या सोबत राहा एक कुटुंबा आज मी तुम्हाला सर्वांना माझे कुटुंब आणि आश्रित जो गुन्हा झाला माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब मागे आज आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या तुम्ही आमच्या पाठी मागून जाऊ नका सदैव आमच्या पाठीशी रहा मी एवढीच विनंती करते आला या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी राहा एवढीच विनंती करते